मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्याला आता दोन महिने उलटून गेले. दोन महिन्याचा कालावधी होऊन गेला. संतोष देशमुख यांच्या खुन्यांना अटक व्हावी आणि त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा होऊन संतोष देशमुख यांना आणि त्यांच्या नातेवाईकांना, कुटुंबियांना न्याय मिळावा अशी महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे. संतोष देशमुख यांना न्याय मिळेल अशी परिस्थिती आज दिसत नाही. संतोष देशमुख यांच्या खुन्यांना अटक करण्याच्या कामी दिरंगाई झाली. एफ आय आर घेत असताना विलंब झाला. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये तपास काम हे अतिशय चुकीच्या पद्धतीनं चालू आहे अशा बातम्या येत आहेत. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या गुन्हेगारांना व्ही आय पी ट्रीटमेंट दिल्या जात आहेत अशाही बातम्या आहेत. संतोष देशमुख यांना न्याय मिळेल अशी परिस्थिती नाही आहे. संतोष देशमुख तुम्ही आम्हाला माफ करा एवढंच महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं संतोष देशमुख यांना म्हणावं अशी परिस्थिती आहे. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांची बाजू घेत संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाचं जणू काही समर्थन करण्यासारखा प्रकार केलेला आहे. नामदेव शास्त्री यांनी जाहीरपणानं सांगितलं की आपण या आरोपींची मानसिकताही समजावून घेतली पाहिजे. म्हणजे नेमकं काय करायला हवं हे समजत नाही. या आरोपींना मारहाण झाली होती, त्यांचा अपमान झालेला होता आणि त्यांची मानसिकता ही काही चांगली राहिलेली नव्हती, हे आपण समजावून घ्यावं असं महंत नामदेव शास्त्री यांचं म्हणणं आहे. धनंजय मुंडे यांनी काही केलेलं नाही आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणं योग्य नाही असंही त्यांनी जाहीरपणानं सांगितलेलं आहे. खरं पाहता नरकात असलेला औरंगजेब आणि हिटलर हे दोघं म्हणत असतील की आम्हाला नामदेव शास्त्री यांच्यासारखा एखादा चांगला समर्थक भेटायला पाहिजे होता. औरंगजेबानं त्याच्या तीन सख्या भावांची हत्या केल्यानंतर, वडिलांना कैदेत टाकल्यानंतर आणि जवळचे छत्तीस नातेवाईक सत्तेवर येण्यासाठी मारल्यानंतर औरंगजेबाची मानसिकता तुम्ही समजावून घ्या असं सांगणारं आणि औरंगजेबाचं समर्थन करणारं औरंगजेबाला कोणी भेटलं नाही. जर्मनीमध्ये साठ लाख ज्यूंची हत्या करणाऱ्या हिटलरवर अत्यंत कडवी टीका केली गेली. ॲडॉल्फ हिटलर याची मानसिकता समजावून घ्या. ज्यू लोक हे जर्मनीमध्ये सर्व ठिकाणी सत्तेमध्ये होते, त्यांचं सर्व ठिकाणी सत्तेत असणं हे बाल मनाच्या ॲडॉल्फ हिटलरला लहानपणापासून जे आहे ते त्रासदायक वाटलं. त्यामुळं हिटलरच्या मनामध्ये ज्यू द्वेषाची ठिणगी पेटली आणि त्याचा वणवा झाला. हिटलरची मानसिकता तुम्ही समजावून घ्या असं नामदेव शास्त्री यांच्या भाषेत म्हटलं पाहिजे. हिटलर औरंगजेब आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या कुठल्याही व्यक्तीचं समर्थन जे आहे ते अशा प्रकारच्या शब्दांनी होऊ शकत नाही. गुन्हेगारांची मानसिकता समजावून घ्यायची म्हणजे काय? मानवतेला काळीमा फासणारा अत्यंत निघृण खून या महाराष्ट्रामध्ये घडलेला आहे आणि तो खून करणाऱ्या खुन्यांची मानसिकता समजावून घ्या असं कोणी म्हणत असेल तर त्या व्यक्तीला महंत म्हणायचं का, हा आपल्याला पडणारा प्रश्न आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाली त्याला दोन महिने होऊन गेले. बदलापूरच्या हत्याकांडानंतर त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सांगत होते की फास्ट ट्रॅकमध्ये आपण दोन तीन महिन्यामध्ये ही केस संपवून टाकू. आता संतोष देशमुख हत्याकांडाबद्दल महाराष्ट्रातील जनतेची मतं अत्यंत प्रक्षुब्ध प्रक्षुब्ध असताना ही केस फास्ट ट्रॅकमध्ये दोन तीन महिन्यामध्ये संपवणं कसं गरजेचं आहे याच्यावर राज्य सरकारनं काम करायला हवं होतं. अजूनही या प्रकरणात चार्जशीट तयार नाही. आंधळे नावाचा अजूनही एक आरोपी फरार आहे. कोणी म्हणतात आंधळेची हत्या झाली, कोणी म्हणतात आंधळे देश सोडून गेला, कोणी सांगतं की आंधळे हा फरार झालेला आहे, कोणी म्हणतंय आंधळेला लपवून ठेवलेला आहे. आंधळे नावाच्या या आरोपीचं काय झालेलं आहे हे अजूनही पोलिसांना कळत नाही. वाल्मिक कराड नावाचा आरोपी या प्रकरणात आहे. वाल्मिक कराड हा पोलिसांना सापडला नाही, तो पोलिसांना स्वतःहून शरण आला. नाहीतर वाल्मिक कराडला अटक करणं हे महाराष्ट्र पोलिसांचं कामही नव्हतं अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्राचे गृहमंत्री हे राणा राणा भीमदेवी थाटात मोठमोठ्या गोष्टी सांगतात. देवेंद्रजी फडणवीस म्हणतात की या हत्याकांडामध्ये, या खून प्रकरणामध्ये आणि खंडणीच्या प्रकरणात जेही आरोपी असतील त्यांच्यावर कारवाई होईल, जेही आरोपी असतील त्यांना कडक शिक्षा होईल, आम्ही कोणाची गय करणार नाही, आम्ही कोणाला सोडणार नाही. ऐकायला खूप बरं वाटतं, माध्यमांसमोर ऐकणारेही खुश होतात. प्रत्यक्षामध्ये मात्र तशी परिस्थिती नसते. प्रत्यक्षामध्ये गृहमंत्री आणि गृह खातं त्याप्रमाणे वागतं आहे असं त्यांच्या वर्तनावरून वाटत नाही. परळी पोलीस स्टेशनला वाल्मिक कराड या सद्गृहस्थांना पोलीस कस्टडी असताना पाच सहा कॉट जे आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये नेले गेले. लोकांनी आरोप केला की वाल्मिक कराडला ऐशारामी राहता यावं, पोलीस कस्टडीत असतानाही त्याला व्यवस्थित कॉटवर झोपता यावं यासाठी या कॉट जे आहेत ते पोलीस स्टेशनला नेल्या गेलेले आहेत. गृहमंत्र्यांनी स्वतः येऊन उत्तर दिलं, पोलीस स्टेशनला आमचे पोलीस कर्मचारी आहेत, आमचे अधिकारी आहेत, ते कामावरून कंटाळून येतात, बऱ्याचदा त्यांना विश्रांतीची गरज असते आणि म्हणून ह्या कॉट आणलेल्या आहेत. प्रश्न एवढाच आहे की वाल्मिक कराड पोलीस कस्टडीत असताना आणि तो पोलीस स्टेशनला असतानाच या कॉटची खरेदी का झाली, या प्रश्नाचं उत्तर सामान्य नागरिकांना मिळालं पाहिजे. गृहमंत्र्यांनी जाहीरपणानं जाऊन सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रातल्या कुठल्याही माध्यमाच्या प्रतिनिधीनं त्याचा कॅमेरा घेऊन आत जावं आणि वाल्मिक कराड कुठं आहे आणि आमच्या कॉट कुठे आहेत हे त्याच्या कॅमेऱ्यांमध्ये टिपावं. काय अडचण आहे हा सांगायला? लोकशाही प्रधान देश आहे, लोकांच्या मूलभूत अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आणि विचार स्वातंत्र्याचा प्रश्न आहे, पण गृहमंत्री असं सांगत नाहीत.
एक दिवस वाल्मिक कराड नावाचा या प्रकरणातला आरोपी पोलिसांच्या गाडीत बसत असताना त्यानं एका पोलीस कर्मचाऱ्याचं नाव घेतलं आणि तो कुठे आहे असं विचारलं. म्हणजे तो वाल्मिक कराडचा तिथला असिस्टंट म्हणूनच काम करीत असावा अशी शंका यावी अशी परिस्थिती आहे. पोलीस कस्टडीत असलेल्या वाल्मिक कराड नावाच्या आरोपीला जेव्हा जेव्हा कोर्टात नेलं गेलं त्यातल्या कोणत्याही वेळी वाल्मिक कराड साहेबांच्या हातामध्ये महाराष्ट्र सरकारनं बेड्या घातलेल्या नव्हत्या, पोलिसांनी बेड्या घातलेल्या नव्हत्या. आमचं सरकार वाल्मिक कराडला घाबरतं आहे का? वाल्मिक कराडची त्यांना भीती वाटते आहे का? वाल्मिक कराडला व्ही आय पी ट्रीटमेंट दिल्या जात आहेत का? असे असंख्य प्रश्न पोलिसांबद्दल आणि गृह खात्याबद्दल सर्वसामान्य माणसांना पडलेले आहेत. वाल्मिक कराड याची रवानगी जिल्हा कारागृहात झालेली आहे. लोकांचे आरोप आहेत की जिल्हा कारागृहात छोटे मोठे गुन्हे करून काही आरोपी आपणहून दाखल होत आहेत की जे तिथं वाल्मिक कराडला असिस्ट करतील, वाल्मिक कराडला मदत करतील आणि जेलच्या बाहेर जसं ऐशोरामी आयुष्य वाल्मिक कराड जगत होता तसंच व्यवस्थित आयुष्य जे आहे ते त्याला जेलमध्ये जगता यावं अशा प्रकारची व्यवस्था तिथे निर्माण केली जाते. व्यवस्थेबद्दल प्रश्न निर्माण होत असतील आणि आम्ही कोणाची गय करणार नाही असं गृहमंत्री सांगत असतील तर गृहमंत्र्यांची आणि गृह खात्याची जबाबदारी आहे की माध्यमाच्या प्रतिनिधींना त्या त्या ठिकाणी न्या, सर्व पक्षाच्या लोकांना न्या, माध्यम प्रतिनिधींना परिस्थिती बघू देत, माध्यम प्र प्रतिनिधींना त्यांचे कॅमेरे घेऊन जाऊ देत आणि खरी वस्तुस्थिती लोकांसमोर आणू देत. जर तुम्ही कोणाची गय करणार नसाल, जर तुम्ही कोणाला सोडणार नसाल तर हे करायला काही हरकत नाही. पण सामान्य माणसांना असं वाटतं आहे आणि असं वाटायला सबळ कारणं आहेत की या प्रकरणातला मुख्य आरोपी असलेल्या संतोष देशमुख हत्याकांडातला प्रमुख आरोपी वाल्मिक कराड याला महाराष्ट्र पोलिसांकडून स्पेशल ट्रीटमेंट दिल्या जात आहेत. तो जेलमध्ये गेल्यानंतर सुद्धा त्याला विशेष वर्तणूक दिली जाते. हा प्रकार काय आहे? वाल्मिक कराडला अटक केली, त्याला पोलीस कस्टडी मागितली आणि परळी शहर बंद केलं गेलं. समाजकंटकांनी रस्त्यावर येऊन आंदोलनं केली. प्रश्न असा आहे की रस्त्यावर येऊन आंदोलनं करणाऱ्या, रास्ता रोको करणाऱ्या, रस्त्यावर टायर जाळणाऱ्या आणि रस्त्यामध्ये जाळपोळ करणाऱ्या वाल्मिक कराडच्या किती समर्थकांवर गुन्हे दाखल झाले? वाल्मिक कराडच्या किती समर्थकांना त्या संदर्भातले इंडियन पिनल कोडचे सेक्शन्स लावून जे आहे ते अटक केली गेली आणि कोर्टासमोर हजर केलं गेलं? या प्रश्नाचं उत्तर शून्य आहे. याचा अर्थ वाल्मिक कराडच्या समर्थकांनी जे केलं त्याला राज्य शासनाचा पाठिंबा आहे असं आपण म्हणायचं का? वाल्मिक कराडच्या समर्थकांनी काही केलं तरी चालेल अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं जात आहे. वाल्मिक कराडला खुश ठेवण्याकरता राज्य सरकार काही विशेष परिश्रम घेते आहे का? असे प्रश्न सामान्य माणसांच्या मनामध्ये निर्माण होत आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजेत.
महाराष्ट्राचं गृह खातं आणि महाराष्ट्राचं पोलीस दल जर सक्षम असेल आणि कार्यक्षम असेल तर वाल्मिक कराड आणि अन्य आरोपींच्या विरुद्ध आत्तापर्यंत चार्जशीट तयार होऊन ते कोर्टात दाखल व्हायला हवं होतं. या प्रकरणात आंधळे नावाचा आरोपी हा अटक होऊन त्याच्या विरुद्धची कारवाई सुरू व्हायला हवी होती, पण यातलं काहीही झालेलं दिसत नाही. महाराष्ट्रातल्या राजकीय विरोधकांना वारंवार ईडीच्या नोटिसा येतात आणि ईडी त्यांच्याविरुद्ध केसेस दाखल करते. वाल्मिक कराडला स्पेशल ट्रीटमेंट का? ईडी कार्यालयाकडून वाल्मिक कराडला साधी नोटीसही येत नाही आणि वाल्मिक कराडच्या अवैध आणि अफाट संपत्तीची चौकशी केली जात नाही. एवढी V I P treatment Valmik Karad याला का दिली जाते या प्रश्नाचं उत्तर सामान्य माणसांना हवं आहे आणि या प्रश्नाचं उत्तर राज्याचे मुख्यमंत्री देऊ शकत नाहीत. आणि म्हणून नाईलाजानं म्हणावं लागतं की संतोष देशमुख तुम्ही आम्हाला माफ करा, तुमच्या अपराध्यांना तुमच्या खुन्यांना आम्ही कोणतीही शिक्षा देणार नाही. या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे नावाचे मंत्री आहेत, त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्या अशी मागणी जनआक्रोश आंदोलनात सहभागी झालेल्या सगळ्या लोकांनी केली. मात्र धनंजय मुंडे यांच्यावर त्याचा कुठला परिणाम झालेला नाही. धनंजय मुंडे यांच्याविरुद्ध पुरावे द्या मग राजीनाम्याचं बघू असं त्यांचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जाहीर केलं. अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे हे ऑफिस ऑफ प्रॉफिट चालवतात हे पुराव्यानिशी अजित पवारांना सांगितलं, त्याची कागदपत्र दिली. मात्र या पुराव्यांनी अजित पवारांचं समाधान होत नाही. अजित पवार आजही धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला तयार नाहीत. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे अत्यंत स्नेहाचे आणि प्रीतीचे संबंध आहेत असं दिसतं आहे. लाडकी बहीण योजनेच्या प्रकरणाची अंमलबजावणी करणाऱ्या एका कमिटीचा वाल्मिक कराड हा अध्यक्ष आहे. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा अत्यंत जवळचा कार्यकर्ता आहे. धनंजय मुंडे यांच्या चुलत भगिनी पंकजाताई मुंडे एका भाषणामध्ये सुरुवात करताना म्हणतात की धनंजय मुंडे यांचं ज्यांच्याशिवाय पानही हलत नाही ते वाल्मिक अण्णा कराड, अशी वाल्मिक कराडांची ओळख करून दिली जाते. काही कंपन्यांमध्ये धनंजय मुंडे आणि त्यांची पत्नी हे भागीदार आहेत आणि त्या कंपन्या ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे शासनाकडून काही कॉन्ट्रॅक्ट घेऊन ती कामं करतायत हे अंजली दमानिया यांनी पुराव्यानिशी माध्यमांसमोर मांडलं आणि उपमुख्यमंत्री असलेल्या अजितदादा पवारांनाही सांगितलं, तरीही अजित पवार धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला तयार नाहीत. धनंजय मुंडे यांना जर ही स्पेशल ट्रीटमेंट द्यायची असेल तर अजित पवारांनी दहा वेळा आम्ही कायद्याप्रमाणे वागणारी लोकं आहोत, आम्ही कोणाची गय करणार नाही, सर्व कार्यकर्त्यांनी चारित्र्यसंपन्नपणानं वागावं आणि काम चांगलं करावं अशी नुसती प्रेस कॉन्फरन्समध्ये बाष्कळ बडबड करण्यात काय अर्थ आहे? धनंजय मुंडे जोपर्यंत राजीनामा देत नाहीत तोपर्यंत या प्रकरणाची निपक्षपातीपणानं चौकशी होणार नाही अशी सर्वसामान्य लोकांची भावना आहे.
या प्रकरणाची चौकशी करण्याकरता राज्य सरकारनं एस आय टी नेमली आणि असं नंतर जाणवलं, लक्षात आलं की एस आय टीचे अनेक सदस्य जे आहेत ते वाल्मिक कराड यांचे निकटवर्ती आहेत आणि वाल्मिक कराड याच्याशी त्यांचे मधुर संबंध आहेत, त्या सदस्यांना काढलं गेलं. हा नेमका काय प्रकार होतो आहे या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड जर एकत्र काम करीत होते, ते त्यांचे जवळचे संबंधित असतील आणि त्या वाल्मिक कराडचे एक जवळचे स्नेही राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम करीत असतील तर तपास यंत्रणांवर दबाव येऊ शकतो. तपास यंत्रणांनी निपक्षपातीपणानं काम करावं, तपास यंत्रणांचं काम चांगलं व्हावं यासाठी धनंजय मुंडे यांनी या प्रकरणाचा तपास होईपर्यंत राजीनामा द्यायला काय हरकत आहे? मुघल सराय इथे एक अपघात झाला म्हणून राजीनामा देणारे तत्कालीन रेल्वे मंत्री लालबहादूर शास्त्री यांना आम्ही आमचा आदर्श मानत होतो. लालबहादूर शास्त्री ते नामदेव शास्त्री हा आमचा झालेला प्रगा प्रवास अतिशय अगतिक करणारा प्रवास आहे असं म्हटलं पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायचा का नाही हा निर्णय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार घेतील आणि तो त्यांचा निर्णय हा आमच्या सगळ्यांवर बंधनकारक असेल. पुरावे दिले तरी अजित पवार सांगतात की मला पुरावे द्या म्हणजे मग मी त्यांचा राजीनामा घ्यायचा किंवा नाही ते ठरवीन. पुरावे दिल्यानंतर सुद्धा मी प्रकरण तपासतो, अभ्यास करतो आणि सांग मग निर्णय घेतो असं अजित पवार सांगतात. हे असलं सांगण्यापेक्षा वाटेल ते झालं तरी मी धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून काढून टाकणार नाही. मला संतोष देशमुख यांच्यावर झालेला अन्याय महत्त्वाचा नाही, मला संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देणं हे गरजेचं वाटत नाही. या सगळ्यापेक्षा धनंजय मुंडे यांना सांभाळणं ही माझ्यासाठी प्रायोरिटी आहे आणि काहीही झालं तरी मी त्याचं पालन करेन हे अजित पवार जाहीरपणानं सांगत का नाहीत? अजित पवार जाहीरपणानं सांगत नाहीत आणि ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत म्हणून संतोष देशमुख तुम्ही आम्हाला माफ करा, आम्ही तुमच्या मारेकऱ्यांना पकडू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही विरोधात आहे, पंधरा आमदार आहेत. राज्यामध्ये शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विरोधात आहे, त्यांच्याकडे दहा आमदार आहेत. काँग्रेसचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आमदार हे विरोधात आहेत. यापैकी कुणीही या प्रकरणावर बोलायला तयार नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जितेंद्र आव्हाड सोडलं तर संतोष देशमुख हत्याकांडामध्ये आणि प्रकरणामध्ये आरोपींवर कारवाई करावी, आरोपींना कडक शिक्षा करावी आणि संतोष देशमुखांना न्याय मिळावा असं महाराष्ट्रातले विरोधी पक्ष बोलायला तयार नाहीत. विरोधी पक्षांचं तरी काय चुकलं? स्वतःवर ई व्ही एम मशीनद्वारे मतदान झाल्यानंतर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाच्या विरुद्ध बोलायला, लढायला, रस्त्यावर यायला विरोधी पक्ष तयार नाहीत. आम्ही स्वतःवरचा अन्याय मुकाट्यानं सहन करतो आहे, दुसऱ्यावरच्या अन्यायासाठी आम्हाला रस्त्यावर यायला कुठं लावतात आणि आम्ही दुसऱ्यावरच्या अन्यायासाठी रस्त्यावर का यावं असा प्रश्न जर राज्यातल्या विरोधी पक्षांचा असेल तर महाराष्ट्रातल्या विरोधी पक्ष म्हणून काम करणाऱ्या सगळ्या लोकांची अवस्था जी आहे ती अत्यंत दयनीय आहे. अंजली दमानिया नावाच्या सामाजिक कार्यकर्त्या जे काम करतायत ते काम सुप्रिया सुळे का करीत नाहीत?
ते काम जयंतराव पाटील का करत नाहीत? अंबादास दानवे हे या प्रकरणात रोज प्रेस कॉन्फरन्स का घेत नाहीत? आणि प्रत्येक विषयावर बोलणारे आदित्य ठाकरे हे या प्रकरणामध्ये प्रकरण धसाला लावण्यासाठी रस्त्यावर का उतरत नाहीत? हा विरोधी पक्षांना असणारा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. प्रचंड बहुमतानं सत्तेवर आलेलं सरकार आहे आणि ते एका खुनाच्या प्रकरणामध्ये गुन्हेगारांना अभय देत आहे असं वातावरण आहे, अशी जनतेची समजूत आहे. अशा वेळी विरोधी पक्ष जर कार्यक्षमपणानं काम करणार नसतील तर संतोष देशमुख यांच्या खुन्यांना आणि मारेकऱ्यांना शिक्षा होणार नाही, संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळणार नाही, ही गोष्ट स्पष्टपणानं दिसते आहे. आणि म्हणून म्हणावं असं वाटतं की संतोष देशमुख तुम्ही आम्हाला मान माफ करा, तुमच्या खुन्यांना शिक्षा होईल असं वातावरण आजच्या महाराष्ट्रामध्ये नाही. विरोधी पक्षांची ही अवस्था आहे, माध्यमांची अवस्था यापेक्षा वेगळी काय? माध्यमं जी आहेत ती स्वतःचा खेळ करतायत. सुरेश धस एका वेळी हा प्रश्न मांडतात आणि दुसऱ्या वेळी देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांच्याबद्दल अतिशय आदरानं बोलतात. देवेंद्र फडणवीस आहेत त्यामुळे या खुनाला वाचा फुटली आणि यात कुठल्याही दोषीवर कारवाई होणार होणार आणि होणारच असं सुरेश धस सांगतात. प्रत्यक्षात गृहमंत्र्यांचं वर्तन तसं नाही. अजित पवार हे अतिशय कठोर प्रशासक आहेत, त्यामुळं अजित पवार बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले की इथला दहशतवाद संपेल असंही सुरेश धस सांगतात. सुरेश धस हा सुद्धा एक अजेंडा चालवत आहेत. मराठवाड्यातला संघटित झालेला मराठा समाज की जो मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहे तो आपल्या पाठीमागं यावा यासाठी सुरेश धसांचं नेतृत्व पुढं केलं जात आहे का हा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर सुरेश धसांच्या वर्तनातून रोजच्या रोज महाराष्ट्रातल्या जनतेला मिळत आहे. संतोष देशमुख गेले त्याला दोन महिने झाले, प्रत्येकाला स्वतःचा अजेंडा पुढे चालवायचा आहे, प्रत्येकाला स्वतःचा रोल खेळायचा आहे, प्रत्येकाला स्वतःची भाकरी जी आहे ती भाजून घ्यायची आहे, प्रत्येकाला स्वतःचा स्वार्थ साधायचा आहे. संतोष देशमुखांशी कोणाला घेणं देणं नाही. संतोष देशमुख हे गेलेले आहेत, त्यांना न्याय मिळावा असं कोणाला वाटत नाही. आमच्या माध्यमांनी या बाबतीत किती प्रश्न विचारले? आमची माध्यमं ही राज्याच्या गृहमंत्र्यांना कधी विचारायला गेली का की तुम्ही वाल्मिक कराड यांना स्पेशल ट्रीटमेंट का देत आहात? वाल्मिक कराड पोलिसांना का सापडले नाहीत? वाल्मिक कराड ज्या गाडीतून पुणे पोलिसांकडे सरेंडर होण्यासाठी गेलेले होते ती गाडी पोलिसांनी जप्त केली का? त्या गाडीच्या मालकावर एखादा फौजदारी गुन्हा दाखल करून त्यालाही मकोकामध्ये अटक करून जेलमध्ये टाकलं का? हे प्रश्न माध्यमांनी कधी विचारले का? हे प्रश्न आमची माध्यमं विचारत नाहीत आणि त्यामुळं आमची माध्यमं ही देखील सत्ताधाऱ्यांना मदत करणारी आणि स्वतःचा स्वार्थ साधणारी आहेत असं म्हणावंसं वाटतं. या रद्दी माध्यमांनी संतोष देशमुखांचा प्रश्न कधी धसाला लावला नाही, म्हणून या रद्दी माध्यमांकडे बघितल्यानंतरही संतोष देशमुख यांना न्याय मिळेल आणि त्यांच्या खुन्यांना शिक्षा होईल असं वाटत नाही.
या प्रकरणामध्ये तपासादरम्यान काय सापडलं आहे, तपास किती प्रमाणात प्रगतीपथावर आहे, याच्या संदर्भात बीडच्या पोलीस अधीक्षकांनी कधी लोकांसमोर येऊन एखादं निवेदन दिले का? कधी एखादी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं दिली का? कधी जनतेसमोर आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला का? पोलीस अधीक्षक यातलं काही करत नाहीत. पोलीस अधीक्षकांवर कोणाचा दबाव आहे का? निपक्षपातीपणानं या प्रकरणाचा तपास होऊ नये यासाठी वरतून कोणी प्रयत्न करीत आहे का? आणि असे प्रयत्न चालू असतील तर पोलीस अधीक्षकांनी ही गोष्ट देखील लोकांसमोर येऊन सांगायला काय हरकत आहे? परंतु यापैकी काहीही होत नाहीये. प्रत्येक व्यवस्थेतला माणूस हा संतोष देशमुख या प्रकरणाचा आपल्या स्वतःला, आपल्या पक्षाला, आपल्या व्यवस्थेला, आपल्या गटाला आणि आपल्या माणसांना कशा प्रकारचा फायदा होईल हे बघण्याचा प्रयत्न करतो आहे. समाज माध्यमांवर एरवी या प्रश्नावर रान उठवलं गेलं असतं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून, परंतु भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असलेला संतोष देशमुख हा मारला गेल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते गप्प आहेत. ते रस्त्यावर का येत नाहीत हा मोठा प्रश्न आहे. याचं उत्तर कधीतरी प्रत्येक विषयावर भाष्य करणाऱ्या चंद्रकांत दादा पाटील आणि बावनकुळे या दोघांनी द्यायला हवं, परंतु तेही या प्रश्नांची उत्तरं देणार नाहीत. राहुल गांधी हे महाराष्ट्रामध्ये आले, परभणीला गेले, परभणीमधल्या एका दुर्घटने दुर्घटने दुर्घटनेमधल्या नातेवाईकांना भेटले, परंतु राहुल गांधी यांना काँग्रेस कार्यकर्त्यांनी काय फीड केलं होतं ते माहीत नाही. राहुल गांधी हे मस्साजोगला आले नाहीत आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना भेटले नाहीत. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना भेटलं तर त्याचा मोठा राजकीय फायदा होईल हे जर राहुल बाबांना सांगितलं गेलं असतं तर राहुल बाबा मस्साजोगला आले असते का? राहुल बाबांना फारसा फायदा नाही असं फीडिंग झाल्यामुळं राहुल बाबांनी हा प्रश्न सोडून दिला. याही प्रश्नाचं उत्तर काँग्रेस जनांनीही कधीतरी दिलं पाहिजे. प्रश्न अनेक विचारले तरी कुठल्याही प्रश्नाचं उत्तर कोणी देणार नाही. धनंजय मुंडे आपल्या पदाचा राजीनामा देणार नाहीत. अजितदादा हे शेवटपर्यंत त्यांचं संरक्षण करत राहणार. वाल्मिक कराड कधीतरी जेलमध्ये सुटून येणार आणि ते कोणत्या तरी चांगल्या राजकीय पक्षामध्ये उभे राहून जे आहेत ते महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात महत्त्वाचे मंत्री होणार, अशी एक व्यवस्था जी आहे ती आम्ही पुढच्या पिढ्यांना देणार आहोत का, हा प्रश्न आम्ही आमच्या स्वतःला विचारला पाहिजे. जन आक्रोश मोर्चे जे आहेत ते महाराष्ट्रातल्या विशेषतः पुण्यापासून मराठवाड्यातल्या अनेक शहरांमध्ये काढले गेले, हजारोंची गर्दी झाली, पण लोकांनी कितीही आक्रोश केला आणि जन आंदोलन कितीही मोठ्या प्रमाणात उभं राहिलं तरी त्याकडं लक्ष देण्याची गरज नाही, लोकांच्या मतावर आपलं चाललं नाही अशी समजूत राज्यातल्या सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी करून घेतली असावी. अशा स्वरूपाचं वर्तन त्यांच्याकडून घड घडतं आहे, वारंवार घडतं आहे आणि म्हणून म्हणावं असं वाटतं की संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना आहे तसं सोडून द्या. तुम्ही तपास करता आहात हे नाटक दाखवू नका, तपास जारी आहे हे सांगू नका, या प्रकरणात तुम्ही कोणाची गय करणार नाही हेही सांगू नका. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना स्पेशल ट्रीटमेंट जेलमध्ये देण्यापेक्षा त्यांना त्यांच्या घरी बसू देत असं सांगण्याची वेळ सर्वसामान्य माणसावर यावी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. महंतांनी त्यांचं काम करीत असताना एखाद्या राजकारण्याची इतकी बाजू घ्यावी की राजकारणी हे दुसरे संतच असतात, ते दुसरं काही काम करीत नाहीत, ते महिनान महिना घराबाहेर असतात आणि लोकांसाठी सातत्यानं काम करीत असतात. अशा वेळी त्रेपन्न दिवसानंतर माझ्याकडे धनंजय मुंडे आले, त्यांच्या हाताला सलाईन लागलेलं होतं, म्हणून धनंजय मुंड्यांना समजावून घ्या असं जर एखादा महंत सांगत असेल तर त्यांनी कधीतरी स्वतःचं घर सोडून संतोष देशमुखांचं घर पाहिलं पाहिजे, त्यांच्या अनाथ झालेल्या मुलाची आणि मुलीची अवस्था पाहिली पाहिजे आणि अशा कुटुंबात राहणाऱ्या तरुणावर अन्याय होत असताना आपण अन्यायाची बाजू घेतो आहोत हेही त्यांच्या लक्षात येण्याची गरज आहे. सर्वसामान्य माणसाचं आयुष्य अत्यंत कठीण होणारा कालखंड हा अजून पुढे यायचा आहे असं संतोष देशमुख हत्याकांडानंतर जाणवत आहे. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील आरोपींना कडक शासन होईल आणि त्यांच्यावर जबरदस्त कारवाई होईल अशी जी सर्वसामान्य माणसाची अपेक्षा होती ती अपेक्षा आज तरी पूर्ण होताना दिसत नाही. ती अपेक्षा पूर्ण व्हावी ही आजही आणि अजूनही राज्य सरकारकडून, गृहमंत्र्यांकडून अपेक्षा आहे. विरोधी पक्षांनी या प्रकरणाचा रेटा वाढवावा अशीही अपेक्षा आहे. मात्र ही अपेक्षा पूर्ण झाली नाही तर पुन्हा एकदा नाईलाजानं म्हणावं लागेल, संतोष देशमुख तुम्ही आम्हाला मान्य माफ करा, आम्ही तुमच्या खुन्यांना काहीही शिक्षा न करता ते कसे सुटून जावेत यासाठीच जणू प्रयत्न करतो आहोत. संतोष देशमुख तुम्ही या व्यवस्थेत राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम केलं असलं तरी तुम्हाला एक नागरिक म्हणून फारशी किंमत नाही, त्यामुळे तुमचे खुनी हे असेच सुटतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. स- देशमुख तुम्ही आम्हाला माफ करा, संतोष देशमुख तुम्ही आम्हाला माफ करा. जय भवानी, जय शिवाजी.